नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पंचायत राज समृद्धी अभियानाच्या माध्यमातून सर्वांनी ग्राम विकासाची प्रेरणा घ्यावी, असा संदेश सीईओ विशाल नरवाडे यांनी 2 ऑक्टोबर दिनी जिल्हावासियांना दिला. सांगली जिल्हा परिषदेत राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री या महामानवांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. प्रारंभी सीईओ विशाल नरवाडे आणि बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता कुंडलिक उबाळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी सहाय्यक प्रशासन अधिकारी सुनील माळी, कनिष्ठ प्रशासन अधिकारी अनंत पोतदार, गट विकास अधिकारी सुरेश पुजारी यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आज 2 ऑक्टोबर, दोन महापुरुष महात्मा गांधी यांची जयंती तसेच लाल बहादूर शास्त्री यांची जयंती. या जयंतीनिमित्त प्रशासनाला, जिल्हा परिषदेला आणि ग्राम विकासाला अनेक प्रेरणा मिळाली आहे. आपल्या सुरू असलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याचा खरा गाभा या दोन्ही थोर पुरुषांच्या कामातून आपल्याला दिसून येतो. त्यामध्ये आत्मनिर्भर गाव बनवणं असेल, ग्रामसभांच्या आधारे गावाला लोक चळवळीतून कसं घडवायचं आणि जय जवान जय किसान हा नारा ज्यांनी आजच्या 70 वर्षा अगोदर आपल्याला लाल बहादूर शास्त्री यांनी दिला, आपण त्या शेतकऱ्यांना, त्या जवानांना प्रणाम करून आपल्या गावाचा सर्वांगीण विकास या दोन्ही महापुरुषाच्या प्रेरणेने आपण करायचा प्रयत्न येणाऱ्या 3 महिन्यात पंचायत राज समृद्ध अभियानमध्ये जिल्हा परिषदतर्फे करणार आहोत.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.